तर हाय गाईज सगळ्यांना, आजच्या ब्लॉगमध्ये आपण संध्याकाळचं रुटीन माझं पाहणार आहोत. तर I hope तुम्हाला ते आवडेल, त्यासाठी ब्लॉग एंडपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. तर पाहू शकता अवतार, तर घरी माझा असाच अवतार असतो. पोराबाळांमुळे मला काही टाईम भेटत नाही स्वतःकडे लक्ष द्यायला. तर आता जस्ट मी करणार आहे, माझ्याकडे आहे भाज्यांचं कॉन्ट्रॅक्ट आणि सासूबाई करणार आहे भाकरी आणि भात. तर चला मी तुम्हाला पहिली भाजी करून दाखवणार आहे की काय करणार आहे. तर पहिल्या भाजीसाठी इथे तयार आहे, थोडीशी लसूण घेतली आहे. लसूण सध्या महाग आहे, त्याच्यामुळे थोडासा कंजूसपणा केलेला आहे. तर हा लसूण, हिरवी मिरची खुडलेली, टोमॅटो कापलेला एक छोटासा आणि ही भेंडी. तर अतिशय साधी सोप्या पद्धतीची ही भाजी तुम्हाला दाखवणार आहे भेंडीची करून. आणि चला तोपर्यंत कंटिन्यू करा. मी याच्यात घातला आहे शेंगदाण्याचा कूट आणि आता ही थोडीशी घालून घेणार आहे. तशी तर मला मोकळीच भेंडी आवडते विदाऊट शेंगदाण्याचा कूट, पण ही आता आमचा छोटा दीर आहे, त्यांना तशी चालत नाही. सो त्यांच्या आवडीनुसार ही अशी शेंगदाण्याच्या कुटावाली भेंडी. आणि जो हा काही टोमॅटो टाकला आहे त्यामुळे भेंडी चिकट होत नाही, अशी मोकळी सुटसुटीत होते. चिकट काय तारा वगैरे चिकट भेंडीला सुटत नाही, त्यासाठी ही ट्रिक आहे. आणि जर टोमॅटो नसेल आवडत तुम्हाला तर थोडंसं लिंबाचा रस किंवा लिंबू पिळून टाकलं तरी चालेल, कारण थोडंसं आंबटपणा भेंडीत गेला ना की भेंडीला ज्या तारा सुटतात, चिकट होते, ती चिकट भेंडी अजिबात होत नाही. तर आता मी घेते ते शेवग्याच्या शेंगा करायला. ॲक्सिडेंट झाला आहे, जाम टेन्शन आलं होतं, खरंच सांगते. हे बघा, इथे मी भेंडी वाफवायला ठेवली आणि म्हटलं चला शेवग्याची रेसिपी तोपर्यंत शूट करावी आणि शेअर करावी, त्यासाठी मसाला काढलेला होता तो दाखवावा. पण झालं असं की हा जो टोप दिसतोय तेलाचा, इथे ट्रायपॉड आहे, इथून शूट करत होते आणि इथून मोबाईल काढायला गेले, तो मोबाईल उडून डायरेक्ट याच्यात आला. आणि ह्यातून पाहू शकता हे इथं तेल सांडलंय, हे खाली दिसतंय की नाही, इथं पण तेल सांडलंय.
माझे 5 मिनटं अक्षरशः मोबाईल पुसण्यात गेले आणि त्यात जीव धाकधूक होता तो वेगळंच. आणि आत्ता 4 वेळा तो मोबाईल असं ओल्या कपड्याने पुस, कॅमेरा पुस, असं करून करून ते व्यवस्थित झाले. आता साऊंडचं काय माहिती काय होतं आहे, कारण साऊंडमध्ये पण थोडंसं तेल गेलं होतं. पण बघू आता काय होतं आहे, कारण ते नंतर समजेल की नेमकं विषय काय झालेला आहे. तर ठीक आहे, चला शेवग्याची रेसिपी मोडकी तोडकी शेअर करते, कारण खूप दडपण आले एक तर मोबाईल. ठीक आहे, आता झालं ते झालं, आता करूया आपण आपल्या ग्रेव्हीवाल्या भाजीला सुरुवात. तर इथे आहे शेवगा आणि इथे दिसतोय तुम्हाला त्याच्यासाठी तयार केलेला मसाला. तर अजून आपल्याला हा मसाला तळून घ्यायचा आहे. तर हे आहे कारलं जे माझे सिक्रेट आहे, शेंगदाणे, कांदा, लसूण, खोबरं, इनफ कोथिंबीर. कोथिंबीर पण लागते, पण सध्या कोथिंबीर नाही आहे अवेलेबल. सो असंच काम चालून घ्यावं लागणार आहे. तर मी मसाला फ्राय करते तोपर्यंत बघा. तर आपल्याला करायच्यात शेवग्याच्या शेंगा. त्यासाठी ग्रेव्हीसाठी लागणाऱ्या आपल्याला शेंगदाणे, कांदा, लसूण इथं दिसतोय लसूण, हे थोडंसं खोबरं आणि हे जे आहे ते कारळ आहे, जे तुम्हाला माहीत असेल नसेल, पण मोस्टली ते कोणी टाकत नाही, पण माझी रेसिपीमध्ये ते मी टाकते आणि ते माझं सिक्रेट आहे की त्याने माझी भाजी चांगली होती. तेल ठेवले आता तापायला आपण. तर आपण त्यामध्ये सगळ्यात पहिले कांदा परतून घेऊया, कारण कांद्याला जास्त वेळ लागतो. सो कांदा आणि कढई मी तीच घेतलेली आहे, नाहीतर परत तुमचं काय विषय होईल अनहायजेनिक वगैरे. तर अनहायजेनिकचा इथं विषय येत नाही, कारण आपण इथे घरगुती करतो आणि हायजीन मेंटेन करणं आपल्याला समजतं की कितपत आपण हायजीन मेंटेन करावं. तर ही भेंडीचीच ही आहे, त्यामुळे म्हटलं चला त्यातच करावं, थोडासा मसाला भाजून त्यातच भाजी केली आणि काही नाही होणार. बाहेरच्यापेक्षा तर बरंच आहे, बाहेरचे लोक हात धुतात नाही धुत आपल्याला माहीत नसतं आणि आपण ते खातो, पण तिथे हायजेनिकचा विचार नाही केला जात. पण असे व्हिडिओ पाहिजे म्हटल्यानंतर हायजेनिक. तर इथे आपण आता तेल तापाय ठेवले आणि मसाल्यांमध्ये काय घेतलंय तर ही आहे लाल तिखट, ही थोडीशी हळद, हा कांदा लसूण, हा किचन किंग, हा गोडा, हा मटन मसाला आणि ही हळद, एवढं हा वाटलेला मसाला इथं रेडी आहे. इथे आपल्या शेंगा रेडी आहेत आणि पाणी लागणार आहे आणि मीठ लागणार आहे. तर मीठ तुम्हाला दाखवते. तर हे आपलं मीठ, तर ठीक आहे. आउच. तर पहिले आपले मसाले जाणार आहेत, जे पूर्ण आपण असे बारीक गॅसवरतीच छान परतून घ्यायचे. झाले मसाले. त्यानंतर आपल्याला हे लागणार आणि चवीनुसार मीठ इथंच टाकून घ्यायचं या स्टेजला. आता गॅस फुल केला तरी प्रॉब्लेम नाही. हे आपल्याला असं परतू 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 घ्यायचं आहे. आपल्याला भांडं थोडंसं छोटं पडेल असं वाटतं. तर मस्त परतून घेतलं. त्यानंतर काय आपल्या शेंगा टाकूया. ओ ओ हे आपलं परतू परतू नंतर हे असं लागेल तसं.
कच्चे कांदा लागणार आहे.
तर I hope तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. तर मस्त अशी भाजी तयार झाली होती आणि टेस्ट पण एकदम छान होती. कधीतरी अशी करून पहा वेगळ्या पद्धतीची, तर एकदम छान लागते. I hope तुम्हाला व्लॉग आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. भेटूया अजून एक अशाच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.